नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मांजरी, पुणे पिंपरी, पुणे खडकी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. चला तर बघूया. पुणे मांजरी बाजार समिती कांदा लोकल आवक 79 क्विंटलची. तर आवक खूप कमी प्रमाणात असून कमीत कमी दर 1300, सर्वसाधारण 1500, तर जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी कांदा आहे लोकल, आवक फक्त 8 क्विंटलची पुणे खडकीमध्ये. तर पुणे खडकीत कमीत कमी दर मिळाला आहे 800, तर सर्वसाधारण दर आहे 1050 आणि जास्तीत जास्त दर पुणे खडकीत 1300 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा लोकल, आवक 12,340 क्विंटलची. तर पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे मित्रांनो. तर कमीत कमी दर इथे 500 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव मिळाला आहे पुणे गुलटेकडीत 1050 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये 1600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.